जय शिवराय मित्रांनो, आज आहे सहा नोव्हेंबर आणि महाराष्ट्राला थंडीची चाहूलला सुरुवात देखील झालेली आहे. पण ह्या दोन दिवसानंतर जी थंडी जाणवणार आहे ना, ती थंडी खूपच चांगल्या पद्धतीची असणार आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनात जी थंडीची आवश्यकता होती, आता तीच थंडी आपल्याला अवघ्या चोवीस तासापासून सुरुवात होते आहे. मित्रांनो, आठ आणि नऊ नोव्हेंबरला जी थंडी आहे ना, ती खूप कडाक्याची थंडी असणार आहे, ज्यामुळे आपल्या तूर पिकांना आणखी हरभरा पिकांना ही पोषक ठरणारी थंडी असणार आहे. ज्या फवारण्यासाठी तुम्ही मागील काळापासून त्रस्त होता त्या फवारण्याची आता जास्त गरजही पडणार नाही. पण आता एक शेवटची फवारणी जी काही तूर पिकांना तुम्ही करताय ना, ती आवश्यक का आहे आणि कारण त्यामध्ये बरेचसे पिकांचा त्यामध्ये फायदा होत जाणार आहे. मित्रांनो, नोव्हेंबर महिन्यामध्ये भलेही एकवीस तारखेच्या नंतर ढगाळलेली परिस्थिती असेल, त्यामध्ये धोके मात्र नाहीयेत. आता जी काही परिस्थिती उद्भवणार आहे ती डिसेंबर महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यात देखील उद्भवणार आहे. पण तोपर्यंत नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी फार तर फार मोठे धोके याच्यामध्ये आपल्या रिपोर्टमध्ये आढळून येत नाहीये, त्यामुळे निश्चिंत राहा. आणि सगळ्यात सरळ आणि विशेष सांगायचं म्हटलं तर जी सात तारीख आहे उद्याची, त्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, बीडचा दक्षिणेकडील भाग, धाराशिव पट्टा आणि लातूरमध्ये ढगाळलेली परिस्थिती एक दिवसासाठी का होईना उद्याच्या दिवस राहील. त्यानंतर तिथलीही ढगाळलेली परिस्थिती निघून जाईल. आज खानदेश, जळगावचे परिसर, धुळ्याचे परिसर, विदर्भ संपूर्ण, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, हिंगोली, यवतमाळ अशा जिल्ह्यांना हा वातावरणाचा जो काही कमी अधिक ढगाळलेल्या परिस्थितीचा जो सामना करावा लागला तो सुद्धा आजपासून मोकळा होते. कालच्या पाच तारखेलाच ते बाष्पयुक्त वारे निष्क्रिय झाले. आता डब्ल्यू डी कडनं थंडीचे प्रवाह वाहताना दिसतात. उत्तरेकडनं वारे देखील दक्षिणेकडे थंड प्रवाह घेऊन येतात. त्यामुळे महाराष्ट्रभर आज थंडीचं प्रमाण थोडं वाढणार आहे आणि आजच्या सहा नोव्हेंबरपेक्षा आठ नऊ ला जास्त थंडी वाढेल. त्यामुळे विदर्भाला आणि खानदेशला मराठवाड्यासह पेरणी करायला काही हरकत नाही. पण त्यानंतर सात तारखेच्या नंतर ज्यांना आपण सांगतोय सांगली, सोलापूर, कोल्हापूरला, अशा शेतकऱ्यांनी आठ नऊ पासून आपल्या हरभऱ्याच्या गव्हाच्या पेरणी केल्या तरी काही हरकत नाही. व्हिडिओमध्ये अजून काही माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये आवर्जून करा. आपले व्हिडिओ दोन दिवसाला एक दिवसाला का होईना पण चालूच राहतील, जेणेकरून आपला संवाद देखील टिकून राहील. जय शिवराय, धन्यवाद.